मित्रांनो नमस्कार. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामधला जो चर्चेतला चेहरा आहे तो म्हणजे ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य. त्यांनी आता काही वेळापूर्वी आपली प्रचार जी पदयात्रा आहे ती पदयात्रा संपवलेली आणि आता त्यांची आपली भेट झालेली आहे. त्या पदयात्रेला चांगला प्रतिसाद मिळतोय. विशेष म्हणजे आम्ही बघतोय वैद्य साहेब की जागोजागी तुम्ही थोडंसं हायर टेक्नॉलॉजी पद्धतीनं एक काम करताय. गाड्या दिसतात जागेजागी, आकाशवाणीला पाहिली, आता सैफुलला पाहिली, बाकीच्या दक्षिण ग्रामीण भागामध्ये काय एकंदरीत ही सगळी प्रचार यंत्रणा राबवताना काय अनुभव येतो तुम्हाला?
अ, हे पहा, गेल्या सहा महिन्यापासून मी जे सामाजिक उपक्रम केलेले आहेत तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावे यासाठी मी पुण्यावरून एल ई डी व्हॅन मागवलेले आहेत हायटेक, जेणेकरून मला आता वेळ कमी आहे. माझ्याकडे कार्यकर्ते जास्त नसल्यामुळे मला आता हायटेक प्रचारावरती भर द्यावा लागेल. सोशल मीडियामधून, वृत्तवाहिन्यामधून, तसेच असं व्हिडिओ आपल्याला मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी एल ई डी तंत्राचा उप त्याचा उपयोग केलेला आहे आणि आज माझ्या पाच एल ई डी जागोजागी फिरत आहेत. तर मग आता जो ही जी प्रचार यंत्रणा चालू आहे ती अतिशय छानपणे चालू आहे आणि मला सगळ्या भागातील लोकांचा प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत आहे. आणि माझं जे C C T V camera चिन्ह आहे ते मतदान मशीन क्रमांक दोन वरती आहे आणि ते शेवटचं चिन्ह आहे. आणि ज्यावेळेस मतदा मतदार हा मतदान करायला जाईल त्यावेळेस तो सहजच उजव्या बाजूला पाहिल आणि उजव्या बाजूवरचं माझं शेवटचं चिन्ह आहे. त्यामुळं मला माहिती आहे, शंभर टक्के खात्री आहे की माझं शेवटचं पंचवीस नंबरचं चिन्ह असलं तरी मला या भागातील जनता, सुज्ञ जनता, प्रामाणिक जनता, कष्टकरी जनता हे माझ्या चिन्हावर C C T V camera चिन्हावरती प्रचंड बहुमताने मला बटन दाबणार आहे ते आणि विजयी करणार आहे. आज जे लोक जनतेला माहिती आहे, ह्या पंधरा दिवसात जे बाहुबली लोक, मोठे मोठे लोक, इथले परंपरागत राजकारणी, प्रस्थापित राजकारणी जनतेकडे आता येतील, हात जोडतील, मतं मागतील, त्यांचे कार्यकर्ते येतील, मतं मागतील, त्यांच्या कार्यकर्त्यांची मोठे हजार हजार कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे, त्यांच्या कारखान्यातले कार्यकर्ते ते गावोगावी फिरत आहे आणि मतदारांना आव्हान करत आहे की आमच्या नेत्याला मतदान करा. परंतु माझी या भागातील कष्टकरी, भोळ्या भाबड्या, प्रामाणिक जनतेला विनंती आहे की आता ह्या दहा दिवसात तुमच्याकडे येणारी लोक ही फसवी लोक आहेत. हे भावनिक करून तुम्हाला धर्माचं नाव सांगून, जातीचं नाव सांगून तुमची मतं घेतील, परंतु तुम्हाला पुढील तेवीस तारखेपासून तुम्हाला त्यांच्या बंगल्यात एंट्री नसणार आहे. तुम्हाला ते वेळ देणार नाही, त्यांचा फोन बंद असणार आहे. त्यामुळं कृपया जनतेला माझी विनंती आहे, हे पंधरा हे येणारे दो पुढचे दोन तीन दिवस जर आपण भावनिक होऊन एखादं डिसिजन घेतलं, पक्षाच्या हिताचं डिसिजन घेतलं, तर आपल्याला पावणे पाच वर्ष शोषण आपल्या हातात राहणार आहे. आपल्या मुलाबाळांच्या भविष्याचा विचार करा. मी मंत्रालयात गेली एकोणीस वर्ष काम करतोय, मला प्रशासकीय कामाचा प्रचंड मोठा अनुभव आहे. त्यामुळे एकदा फक्त एकदा संधी देऊन बघा आणि माझ्या सीसीटीव्ही कॅमेरासमोरील बटन दाबा आणि मला बहुमताने विजयी करा. मी चोवीस तास ह्या जनतेसाठी सेवा करेन. एकही एकदाही असं होणार नाही की मी तुमचा अपमान करेन, मी तुम्हाला सन्मानाने वागवेन.
तुमची शंभर टक्के कामे करेन, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाईन, एवढं मी या निमित्ताने सांगतो. आणि एकदा माझ्या सीसीटीव्ही कॅमेरा समोरील बटन दाबून मला उपकृत करा. जरी मी काही भागात पोचलो नसेल तर वृत्तपत्राद्वारे, सोशल मीडियाद्वारे मी पाच पोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आत्ता पोचलो नसेल परंतु पुढे पाच वर्ष मी तुमच्या घराघरात पोचणार आहे. तर पाच वर्ष घराघरात येणाऱ्या व्यक्तीला आपण ताकद देण्याचं काम करावं आणि ह्या बाकीच्या प्रस्थापित पुढाऱ्यांना आपण नाकारावं, एवढीच मी प्रार्थना करतो. आणि माझ्या सीसीटीव्ही कॅमेरावरील बटन दाबून आपण मला प्रचंड बहुमताने विजयी करा. अनुक्रमांक पंचवीसला मतदान मशीन क्रमांक दोन वरील माझं हे शेवटचं बटन आहे सीसीटीव्ही कॅमेरा, त्यावरती आपण परत एकदा आवाहन करतो की आपण त्या बटनावरती बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि एक मंत्रालय विधानभवन कामाचा एकोणीस वर्षाचा प्रशासकीय अनुभव असणाऱ्या व्यक्तीला ताकद द्या आणि सोलापूर दक्षिणचा विकास विकासाचं राजकारण आपल्याला करायचं आहे. सोलापूर दक्षिण हा मतदारसंघ मी महाराष्ट्रात प्रसिद्ध करेन आणि आमदार कसा वास कसा असावा हे सर्व जनतेला दाखवून देईन, एवढीच मी या निमित्ताने प्रार्थना करतो आणि आपणास परत एकदा मतदानाचं आव्हान करतो. धरा सीसीटीव्हीला आणि विकास करा दक्षिण सोलापूरचा, एवढीच मी प्रार्थना करतो. धन्यवाद.